काहीच आपण हेल्मेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. बाय the way आमची कॉस्ट मला तर वाटतंय ना 1500 रुपयापर्यंत घ्यायचं होतं आम्हाला, बट <laughs> करण किती गेलं तुला काय वाटत नाही का लय पैसे गेले आपले?
पैसा आता है जाता है रहता है चलता है.
भाई जाऊ दे, सेफ्टी मेन आहे भाई, डोक्याला वगैरे नाही का, सेफ्टी मेन आहे पहिले. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बाय the way आज आहे ना आपण चाललोय हेल्मेट आणि माउंट वगैरे आणण्यासाठी, कारण की बरेच दिवस झाले की भाई आपल्याला हेल्मेट माउंट नव्हतं, करंटच यूज करत होतो, बट आज आपण ते घ्यायला चाललोय आणि बाकीचं काही शॉपिंग वगैरे असेल तर ते करणार आहे. तर आता करण पण आलेलं आहे, तर चला आता मी उरकून रेडी झालोय. आता आपण मला वाटतं चेतक किंवा स्प्लेंडर दोन्ही पण गाडी घेऊन चाललोय, कारण की एक गाडी एक जणाला द्यायचं आहे आणि मग आपण चेतकवर जाणार आहे आपल्या. ओके ॲक्च्युली काय आपण दोन्ही पण गाडी घेऊन चाललोय. आपली स्प्लेंडर एक जणाला द्यायची आणि चेतकमध्ये चार्जिंग झालेली आहे 100%. तर चला आता आपण जाऊया. करण पण आलाय. करण टाका हेल्मेट चांगलं पाहिजे ना आपल्याला, नाही का?
चला 100% सपोर्ट करा आणि क्वालिटीच शोधून देणार आपण हेल्मेट.
ओके, करणनी घेतलं बरं का पहिलं, त्याच्यामुळे आता करणला घेऊन चाललोय. आणि मला तर वाटतं ब्लॅकच घेऊ, ब्लॅक कलर आवडतो रे मला, ब्लॅकच घेऊ आपण मस्तपैकी.
सोन्याची हा ब्लॅक मध्ये चांगले दिसतात, भारी व्हरायटीज लय भारी आहे त्या दुकानात.
ओके ओके चालते मग, काय नाही विषय, ब्लॅक घेऊ. ओके चल घे गाडी मग ते आईच्या आवी गाडीला. ओके गाईज आपली काल माफिया धुतली बरं का, पण तरी नंबर प्लेट बघू शकता एकदम भयंकर असे घाण व्हायले. तर चला आता चाललाय करण पुढे गाडी घेऊन. बाई गाडी सर्व्हिसिंग एकदा परत एकदा केली पाहिजे. ओके ऍक्च्युली गाईज आम्ही लोक आलोय आता उरुळी कांचन मध्ये. बाय the way आज आपण चाललोय चेतक घेऊन.
हो बुरले केस, बुरले केस झाले बुरले.
<laughs> तर आपण आता चेतक घेऊन चाललेलो आहे, हडपसरला जायचंय आपल्याला. हडपसरला पण नाही, मला वाटतंय ना पुण्याला जायला लागेल. हेल्मेटच्या मला वाटते मॉल आहे तिकडे जाऊ, मस्तपैकी हेल्मेट बिल्मेट घेऊ. आणि आता आपण इथं गाडी लावतोय, आपलं माफिया इथं लावली मस्तपैकी हिंदू बिंदू कडक. आणि आता आपलं जनावर घेऊन जाऊया मस्तपैकी. चावी ठेवतो महेशच्या दुकानात. आता आपण चाललोय हडपसरला. बाय the way आपलं जनावर घेऊन चाललोय आता ताटा.
ए चेक कर गाईज, ए अंकल इतना जोरात पळतोय, कस काय पळतोय गाडी? आपल्या चेतक पेक्षा जोरात पळायले. कारण काय बोलशील यासाठी?
एक नंबर घोड़ा है घोड़ा.
लेकिन हमारा क्या हाथी है क्या?
यो वो तो अलग है, कुछ अलग है वो.
चला घोड़ा है, लेकिन अभी हम लोग भगा नहीं रहे क्योंकि हमें जाना है अभी दूर हेलमेट लेने के लिए.
हेल्मेट लेने के लिए.
बच्चे के दिल में बघ, इलेक्ट्रिक हो, इलेक्ट्रिक जिसको बोलते हैं,
कड़क मध्ये.
जिसको क्या बोलते हैं आगे वाले को?
वो गर्ल्स चॉईस है, वो गर्ल्स चॉईस है.
<laughs> चला गाईज भाई, आता आपण आलोय कुंजीरवाडीमध्ये. तर येईनच, लवकरच येईन आपण भाई. हेल्मेट आणायला चाललोय मॉलमध्ये, तुम्हाला तर माहितीच असेल. अजून काय बोलणार आहे का?
क्वालिटी अजून काय, सगळं घेऊ आपण, रायडिंग ग्लव्स वगैरे सगळं घेऊ, सगळं.
हा, ग्लव्स वगैरे पण बघू, जर भेटले तर घेऊ.
टोटली भाऊ दुकानात करून टाकू आज.
आणि मेन गोष्ट माझी ही आहे की अजून काय घ्यायचं रे, ती नॉईस साठी आहे ना, ती पुढे जाळी भेटती, ती एक घ्यायची.
हँड ग्लव्स
म्हणजे हा, म्हणजे ते हे होत.
नॉईज कॅन्सलेशन मी पण घेऊन टाकतो मग.
हा, करण पण घेईन. आजचा पूर्ण खर्च करणचा आहे, इथंच बोलतो, विषय नाही इथं व्हिडिओ पुरतं नाही भाई, खरं खरं खर्च करायचा मला माहित नाही.
हा विषय आहे का? हा, बरं,
हा बघा गाईड बोलला या, मी सांगणार सगळं अपडेट आजचं. गाईज हे चेक करा, रेल्वे रेल्वे चेक करा गाईज, रेल्वे. गाईज आपण आलोय आता हडपसर मध्ये. तर क्राऊड बघू शकता, एवढं सकाळ सकाळ भाई कशाला कामाला जाता, एक दिवस तरी घरी राहा ना भाई. सॅटरडेच बघा ना, रोज कामाला बघत एवढी गर्दी करून ठेवली यांनी. चला भाई आता काय विषय नाही, चला जाऊया आता आपण, चालायचंच. असलं हेल्मेट घेऊ का असलं?
टोपी वर केल्या त्याची भयंकर विषय.
लय गर्दी भाऊ सकाळ सकाळ.
बघा बरं. काय विषय बघूया.
हा बघू ना, चेक करा गाईज, हेल्मेट डेंजर आहे भाई.
लोक कुठं कुठे गेलेले, बघ ना कुठे गेले, काय लोकांच्या
चला 93 च्या पशीच आहे ना, 93 पशी.
93.
हा आपण आलोय आता दुकानापाशी. तर चला आता मस्तपैकी एखादा हेल्मेट घेऊ, ब्लॅक वगैरे हेल्मेट बघूया. ओके बघू शकता बरेच क्वांटिटी आहेत हेल्मेटच्या. तर आम्ही हे बघितलंय, बट ह्याला हे नाही, ते काय म्हणतात रे आतमध्ये कलर कोटिंग. ओके पण पाहिले बघ गाईज.
दिसेल बरं का? तुझ्या साईजचं बरोबर बसेल.
बघू ना गाईज.
बघ बरं तूच घालून.
काय रायडिंगचं हे करताय का?
हा रायडिंग करतोय.
मग आमचे पण फोटो टाका त्याच्यात.
मोठं
ओके ओके टाकणार की 100%.
हा, आमच्या त्या शोरूमचं पण
हा मग तिकडच गेलो होतो आम्ही पहिलं.
आहे ना, मग तिकडे जाऊ ना, तुमचं फायनल होऊ द्या.
Okay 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 okay. आपल्याला 10 हे दाखवलेले क्वांटिटी, सो त्याच्यामध्ये आपण एक चॉईस करू मस्तपैकी एक कोणतं तरी. आणि बघू शकता इथं आपले काळूबाई चौकामध्ये बरेच मस्तपैकी हेल्मेट भेटत आहेत तिथं.
किती पर्यंत आहे?
आणि ते बोलले की पुण्यामध्ये आपलं असे कॉस्टमध्ये हेल्मेट भेटते.
24 जाते.
काय प्राइस यायची?
2400.
तर काकांचं दोन शॉप आहे, इथे एक शॉप आहे, पलीकडच्या साईडला एक शॉप आहे. तर आता आपण ते दाखवतोय. हा, हे बघू शकता यांचं शॉप आहे इथं काळूबाई चौकापासून. काळूबाई चौकापासून तर आलं की इथं शॉप आहे यांचं. तर काका म्हणले बाई थोडं जाहिरात वगैरे करा आमची, तर करतोय काकांचे. तर बघू शकता आता हे शॉप आहे, इथं येऊन एकदा बघून जा. हेल्मेट मस्त आहे, पुण्यात अख्खे बेस्ट हेल्मेट भेटताय तिथे. आणि या त्यांचं शेजारीच इथे पण एक शॉप आहे, बघू शकता हे शॉप आहे. टोटल रायडिंगचे जॅकेट वगैरे, माईक, अजून ग्लव्स वगैरे टोटली इथं भेटते. आणि यांच्याकडे कॉस्ट आहे ना भाई, 1000पासून तर 12,000पर्यंत कॉस्ट आहे. तर तुम्ही चेक करू शकता एकदा. आता ते आम्हाला दाखवायला घेऊन आले तिथं, बघूया आपण. इकडं मस्त आहे हेल्मेट हा करण, इथं बरं भारी भेटतो हेल्मेट. ते बघू शकता हेल्मेट. ओके काहीच एक नंबर आहे भाई, मला तर आवडलेले आहेत हेल्मेट इथले. मी पण एक मस्तपैकी हेल्मेट घेतो. तुम्हाला आता शॉप दाखवले टोटली.
घ्या. तुमचं गाव कुठलं?
नाही तर
उरुळी कांचन.
आपल्या भागात. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो,
हा
हा
ॲक्झो, रॉयल एनफिल्ड, इग्नाइट ह्या कंपनीच्या नंतर स्पेअर पार्ट मिळत नाही आणि जरी मिळाले तरी महाग असतात.
हा हा का? हा
त्याची ग्लासची किंमत आहे 1350 ते 1400 रुपये ग्लास.
हा हा
1250 बसलं ग्लास चालू होत्या, त्यापेक्षा स्टील बर्डचे ग्लास 300 बसले चालू.
हा हा
तुम्हाला सगळं त्याचे पार्ट मिळून जाते.
चालेल
ऍक्सरचं पण चांगलं आहे ना ते.
काय
सर.
ह्याचं नाव
जॅकेट क्वालिटी मस्त
क्वालिटी पण तशी असेल ना.
आहेत ना.
मला
काय चालू आहे?
6000.
काय रेट आहे?
6000.
6,000 रुपये, 6,000 रुपयाला जॅकेट घ्यायची इथं बघू शकता. कंपनी पण क्वालिटी कंपनी आहे एक्झॉस्टची.
उचलून.
ॲक्सेसरीज पण भेटते बरं का इथं, बघू शकता. माईक बिक, हेल्मेट. माईक नाही माहिती मला भेटतो का नाही, बट जे गाडी आपल्या रायडिंगला लागतं ना, हे माउंट, हेल्मेट माउंट वगैरे सगळं टोटली इथं भेटते. ब्लॅक काच टाकतोय हेल्मेटला, पहिले ते व्हाईट आहे, तर आता आपण ब्लॅक काच टाकतोय. काका माउंट करतायत.
हे बघून घ्या कसं आहे बसवत
हां
हा, ते माग प्रेस करायचं.
प्रेस हे बरोबर ह्या लेवल, हे जे ना ह्या लेवल बसवायचं असं
हां हां,
लॉक
सिम्पल चालेल,
इकडं पण तसंच ना.
एकदम सिम्पल प्रोसेस.
सिम्पल. कुठे स्क्रू चावी नको, काय नको.
हां हां, बघू शकता आपण हेल्मेट घेतलेलं आहे, ब्लॅकवालच डायरेक्ट हे केलं कन्फर्म. आणि त्याच्याबरोबर आपल्याला हे माउंट पण घ्यायचा होता कॅमेरा लावण्यासाठी, आणि आपल्याला फ्री भेटलंय ती कॅप आणि ही लॉक भेटलेले आहे, त्यांनी फ्री दिलेलं आहे मला. तर चला काय विषय नाही भाऊ. तर आता आपण हेल्मेट बिल्मेट घेतलंय. सो कॉस्ट बघू शकता आपल्याला किती 2720, बट आम्ही 2400 रुपये देऊन क्लिअर केलेलं आहे काम. तर चला आता एवढं सगळं मटेरियल घेतलंय, आता फक्त राहिलं ग्लव्स. ग्लव्स ते नंतर घेऊ करण, होय चालते. ओके तर चला गाईज, घेतलं आपण हेल्मेट वगैरे. तर ही बघू शकता गाडी भाई, आपल्याला घ्यायची आहे लवकर. तर एवढं मटेरियल घेतलंय गाईज, आपण हेल्मेट वगैरे सगळं घेतलेलं आहे. बाय the way आमची कॉस्ट मला तर वाटतंय ना 1500 रुपयापर्यंत घ्यायचं होतं आम्हाला, बट <laughs> करण किती गेलं तुला काय वाटत नाही का लय पैसे गेले आपले?
पैसा आता है जाता है रहता है चलता है.
भाई जाऊ दे, सेफ्टी मेन आहे भाई, डोक्याला वगैरे नाही का, सेफ्टी मेन आहे पहिले. आता हेल्मेट घेतले आम्ही बरं का, 2300 रुपयाची कॉस्ट गेलेली आहे कन्फर्म. चला आता काय विषय नाही, आता आपण सेटअप काढू मस्तपैकी. आता मी निघालोय घरी.
चला आता डायरेक्ट घरी गेलो अनबॉक्सिंग करू.
ओके चला. काहीच मोठ्या मनाने बोलला होता जाता की नाही मी खर्च करतो.
हा विषय का खर्च केला का
नाही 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 नाही, ऐका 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 काहीच, ऐका ऐका, मोठ्या मोठ्या मनाने ना बोलला होता वा की मी खर्च करतो सगळा टोटली, आणि आता म्हणतोय पैसे नाही.
काय करत अरे भाई पिझ्झा कोणी खाल्ला? पिझ्झा कोणी खाल्ला?
पिझ्झा बिझ्झा काय नाही, यांनी खर्च बिर्च केला नाही काय. हे बघ,
अयो म्हणजे असं असतं खर्च करून.
तुला करायचंय का नाही?
काय करू आता, पिझ्झा खाल्ला ना तिथं खाल्ला नाही पण पिझ्झा.
तुला करायचंय का नाही?
बरोबर आता बस की आता आता फुल भरलंय ना पोट जरा.
लय भूक लागली रे भाई. आता बोलला होता यो गाईज की ए यो की बघ.
अरे
आईच्या गावात. एवढं काय बघतोय भाई, ब्लॉग शूट करतोय का काय अजून काय हे करतोय का तो? अरे यो बसवले का भाऊ करणार किती जवळून गेला यो.
चाटून नाही चाटून.
काय इच्छा आलो गेलो म्हणलं आता आता विची म्हणलं मागाशी पण.
चला आता डायरेक्ट घरी जाऊ. काका विषय झाला.
युट्यूबला आता युट्यूबला म्हणलं. हा नाही वाटली.
विषय झाला ना.
याचा व्हिडिओ निघलाय का?
हा निघलाय.
ए भाई नाही बाबा, जवळून गेलता बार देव एवढ्या.
अरे माणूस इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत. चला, करणने काय खर्च नाही केला, आता मलाच करायला लागेल. चिंगुडी हेल्मेट वागवतोय.
हेल्मेट वागवते जरा.
घे, काय घ्यायचे ते?
असं ब्रेड ब्रेड खातोय काय? ब्रेड ब्रेड नाही खात.
ब्रेड घ्यायचं करण तुला? ब्रेड, पाव खातो का? पाव काय पाहिजे तुम्हाला सांगा लवकर. चला कमेंट करा खाली, करण देतो गिफ्ट सगळ्यांना. झालं समोसे वगैरे, वडापाव वगैरे काय खाल्लं नाही <laughs> आज. करणचा खर्च आहे म्हणून काय विषय नाही.
माझाच खर्च.
चला काय विषय नाही.
इथं हे
जिलेबी बघ, जिलेबी नाही. कितला आहे हो माउंटनवाले, कितला आहे?
तुमच्यासाठी फक्त 10 रुपये. चला.
होय का? अख्खं फ्रीज घरी घेईन घेईन मग. आईच्या गावात काय काय भेटतो करणार असलं
हे होय माउंटेन ड्यू डर की माँ की चोट. चला.
शॉपला. चला गायचं, आपली जनावर लय उन्हात आहे आता. अयो शिट लय गरम आहे आईच्या गावात.
मध्ये घ्यायचं का?
हा माझी जान राहिली इकडं बघा, हे काम कसलं, हेल्मेट ठेवून चाललाय भाई.
अरे हे
म्हणजे 3000 रुपयाचं हेल्मेट इकडं ठेवून चालणार आहे काय हो? वा भाई वा, वा वा भाई वा.
पिझ्झा लय झाला, पिझ्झा लय झाला.
शोभला भाऊ. पिझ्झा खाल्लाय काय? समोसा खाल्ला इथं?
मगाशी काय खाल्ला
पिझ्झा.
आणि आता काय खाल्ला?
चला गाईच, भेटतो आता घरी गेल्यावर. लय बोर झालं. पोलीस माणसं जर माझा ब्लॉग बघत असेल ना भाई, तर हे असले ट्रकवाले निबार चपको रे, एवढं दूर टाकीत आहे ना भाई, मी फार काळा पडलो माग रे. बरं असं श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला मला या ट्रकनी, एवढी घाण दूर टाकत आहे. हे बघा हेल्मेट कसं ठेवलंय आणि हे बघा एड, हे बघा काय पितंय.
भयंकर आहे ना माउंटेन ड्यू.
डरके माकी जय आला. आता मी घरी आलोय, तर भाऊ अवतार एकदम खराब झालाय. तर चला आता आपण आजचा ब्लॉग इथं संपून टाकूया. आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच होतं, आपण हेल्मेट आणायला गेलो, हेल्मेट घेऊन आलो आणि घरी आलोय. <laughs> चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करत जा वाईज. आणि आपलं वाईज थोडं व्हायचं सपोर्ट वाईज कमी पडायला लागला आहे, त्याच्यामुळे वाईज लाईक सबस्क्राईब करत जा, ओके. आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा, ओके. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you watching, bye.
वाईट नाही रे भावा.
आम्ही लोकांच्या हृदयावर प्रेम करतो, बाकी सगळी जलने वाली को दुआ.
आपला तर रुबाब कारभार वेगळा, जिथं जाईल तिथं चर्चाच र, जिथं जाईल तिथं चर्चाच र. मग मित्राची साथ आई सपोर्ट आपल्याला, भीत नाही कोणाच्या बापाला र, भीत नाही कोणाच्या बापाला र. मग आपल्याच घरचं मला पैशाचा माज नाही भावा, पैशाचा माज नाही भावा. अरे किती जळता, जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालो की दुआ.